हॅलो माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज आपण तिसऱ्या इयत्तेतलं आठवा लेसन आहे किंवा आठवी कविता आहे, बघ आई आकाशात. बघ आई आकाशात. आता आपण लेसन कविता वाचूया. ही कविता आहे बघ आई आकाशात, सूर्य हा आला, पांघरून अंगावरती भरजरी शेला, निळ्या त्याच्या महालाला खांब सोनेरी, मोती यांच्या लावियल्या आत झालरी. बघ आई आकाशात. एक छोटं बाळ आहे, तो आपल्या आईला काय म्हणतो? आकाशात बघ. आता मी तुम्हाला यांचा अर्थ सांगते. मग आकाशात सूर्याला पांघरून अंगावरती भरजारी शेला. जेव्हा सूर्य उगवतो ना, तर त्याचा रंग कुठला असतो? चमकदार असा नारंगी, पिवळा, म्हणून त्याला नाव दिले त्यांनी भरजरी शेला. निळ्या त्याच्या महालाला खांब सोनेरी, म्हणजे त्याचा जो महल आहे आकाश, आकाश कोणत्या रंगाचं असतं? निळ्या. मग त्याला कशाची उपमा दिलेली आहे आकाशाला? महलाला, महलाची. महली म्हणजे मोठं त्यांचं असं घर. सोनेरी मोती यांच्या लाविलिया आत झाली. आणि जो सूर्यप्रकाश पडतो ना असा, तो कोणत्या रंगाचा असतो? सोनेरी. म्हणून सोनेरी काय लावल्या? झालरी लावल्या. म्हणून ते छोटं बेबी, छोटं बाळ आपल्या आईला म्हणतो की बघ आई आकाशात, किती छान वर्णन केलेले आहे. आता आपण दुसरा बघू. हा दुसरा हे बघू, दुसरं कडवं बघू. केशराचे घातले सडे भुवरी, त्यावरून येई त्याची डौलाने स्वारी. केशर बघितले का? माहिती ना, सॅफ्रॉन आपण घरात टाकतो ना दुधामध्ये, दुधामध्ये घेतलं की आपण कसं गोरं गोरं होतं, तसंच केशरी रंग म्हणजे ऑरेंज कलर. सडे भुवरी म्हणजे सडे म्हणजे काय, असं आपण पाणी शिंपडल्यासारखं, भुवरी म्हणजे सगळीकडे. त्यावरून येई त्याची स्वारी. कोणाची स्वारी येते तर सूर्याची. डोंगराच्या आडून हा डोकावे हळूहळू, आणि फुले गुलाबाची लागे उधळू. मग आपण जेव्हा सूर्य उगवताना कुणी पाहिलं मुलांनो, तो कसा येतो? तर डोंगराच्या आडून येतो. तो डायरेक्ट येतो का? नाही, डोंगरांच्या आडून हळूहळू हळू येतो. आणि तो रंग पहिला कसा असतो? गुलाबी रंगाचा असतो. बघ आई आकाशात नभातून सोनियांच्या ओती तो राशी, म्हणजे सोनेरी रंगाच्या राशी काय करतोय तो? ओतत आहे. किती छान वर्णन केलेले आहे. आता तिसरी कविता, तिसरं कडवं बघू. गुदगुल्या करी अशा कळ्या फुलांसी. मग जेव्हा सूर्यप्रकाश उगवतो ना, सूर्य महाराज जेव्हा उगवतात ना, त्यावेळेस सगळ्या कळ्या कशा असतात? अशा गुदगुल्या करत हसत हसत फुलतात.
मंद वारा जागवितो साऱ्या जगाला. आणि सूर्य जेव्हा उगवतो ना, तर सगळ्या जगाला तो उठवतो. उठा उठा काय म्हणतो? म्हणतेस उठा उठा मित्र आला हा. मित्र म्हणजे कोण? सूर्य. सूर्याला दुसरा शब्द आहे मित्र. मित्र म्हणजे एक आपला मित्र आणि सूर्याचे दुसरे नाव पण काय? मित्र. हा समानार्थी शब्द झाला. म्हणजे सूर्य आपला थोडक्यात काय झाला? मित्र. खूपच छान कविता आहे. आता इथले आपण अवघड शब्द बघूया. सूर्य. सूर्य तर सगळ्यांना माहिती आहे. सूर्य म्हणजे सन आणि त्याला दुसरा शब्द काय आहे? मित्र. भुवरी. भुवरी म्हणजे काय? अर्थ. अर्थला दुसरं आहे पृथ्वी. सोनेरी. सोनेरी म्हणजे काय? गोल्डन. गोल्डन म्हणजेच आपल्या सोन्याचा रंग कसा असतो तो. कळाली कविता मुलांना? खूपच छान कविता आहे. 1. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. Answer the following question. म्हणजे खालील जे प्रश्न दिलेत ना, त्याचे आपल्याला उत्तरं लिहायचेत. क. आकाशात कोण आला? आकाशात सूर्य आला. ख. कशाचे सडे भुवरी घातले आहेत? कशाचे सडे घातले होते? केशराचे सडे भुवरी घातले आहेत. ग. महालाचे खांब कसे आहेत? महालाचे खांब सोनेरी आहेत. घ. कोण गुदगुदल्या करत आहे? कोण गुदगुदल्या करत आहे? कळ्या गुदगुदल्या करत आहे. साऱ्या जगाला कोण जगवितो? साऱ्या जगाला मंदवारा जागवितो. कोण जागवितो? साऱ्या जगाला मंदवारा जागवितो. आणि वाक्य पूर्ण झाल्यानंतर फुलस्टॉप द्यायला, पूर्णविराम द्यायला विसरायचं नाही. 2. कवितेच्या ओळी पूर्ण करा. म्हणजे त्यांनी छोटीशी 2-3 तुम्हाला शब्द दिले असणार आणि ते वाक्य तुम्हाला काय करायचंय? कंप्लीट करायचंय. Complete the lines of the poem. क. मंदवारा जागवितो. केशराचे घातलेले, केशराचे घातलेले, इथे आन्सर आहे, कुठे गेलं? केशराचे घातले सडे भुवरी. केशराचे घातलेले सडे भुवरी.
उठा उठा मित्र हा आला, त्यावरून येई त्याची डौलाने स्वारी. आता आपण भाषा आणि ज्ञान बघणार आहे. 1. समानार्थी शब्द लिहा. समानार्थी शब्द म्हणजे same word. Write the synonyms. आता पहिला शब्द काय आहे? डोंगर. डोंगरला दुसरा शब्द काय आहे? पर्वत. वारा. वाराला दुसरा शब्द काय आहे? पवन. सूर्य, आदित्य, दिवाकर, मित्र. आई. आईला दुसरा शब्द काय आहे? माता, जननी. क्वेश्चन नंबर 2. एक वचन आणि अनेक वचन यांच्या जोड्या लावा. एक वचन म्हणजे वन आणि अनेक वचन म्हणजे many. Match the singular nouns to the plural nouns. आता पहिलं काय शब्द आहे? डोंगर. डोंगरचं अनेक वचन काय होतं? डोंगरचं डोंगरच राहतं. डोंगरचं काय राहतं? डोंगर. डोंगरे लिहायचं नाही. नदी, नद्या. फूल, फुले. सडा, सडे. कळी, कळ्या. आता बघूया, शब्द शुद्ध करून लिहा. Correct the spelling. आता पहिला शब्द काय? नीला. आता नीला शब्द आहे ना, ह्याच्यातला ल आहे ना, तिथं काय पाहिजे नव्हता? ळ. म्हणून तुमचा शब्द तयार होईल न ला पहिली वेलांटी नी आणि ळ ला कानाळा, निळा. दुसरा शब्द आहे फुलाशी. पण आता इथं जो श आहे ना तो बरोबर आहे, इथं ल पण बरोबर आहे, पण फला जो दुसरा उकार आहे ना तिथं कुठला उकार पाहिजे नव्हता? पहिला. म्हणून फला पहिला उकार फू ला, शला दुसरी वेलांटी शी, फुलाशी. तिसरा शब्द आहे छान. आता ह्या छानमध्ये ना हा न नळाचा आहे, न बाणाचा आहे सॉरी, तर हा काय पाहिजे नव्हता? न नळाचा, म्हणून तो शब्द तयार होणार छान. गोढ. आता हा ढ ढगाचा आहे, पण इथं ढ ढगाचा नाही पाहिजे, त्याच्याऐवजी काय पाहिजे? गो ड, ड डमरूचा हवा. ह लू. आता हा इथं ल आहे ना, तिथे ळ पाहिजे नव्हता, ह ळू. त्याच्या पुढे काय बघूया. लिहा. सूर्य उगवला नाही तर, यावर 10 ओळी तुमच्या शब्दात लिहा. मुलांनो, जर सूर्य उगवला तर काय होईल ते आपल्या शब्दात आपण लिहायचंय. What will happen if your sun did not rise? Write 10 lines in your own words. म्हणजे तुमच्या शब्दात 10 ओळी तुम्हाला लिहायच्या आहेत. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला प्रश्न विचारते, सूर्य जर उगवला नाही तर काय होईल? सूर्य जर उगवला नाही तर सगळीकडे काय होणार? अंधार होणार.
पहिलं, सूर्य जर उगवला नाही तर सर्वकडे अंधार होईल. फुल स्टॉप. अंधारामुळे झाडांना सूर्यप्रकाश मिळणार नाही. फुल स्टॉप. पूर्णविराम. झाडांना सूर्यप्रकाश मिळाला नाही तर झाडे जगणार नाही. पूर्णविराम. आपल्याला अन्न कोठून मिळणार? एक्सक्लेमेटरी मार्क. म्हणजेच त्याला म्हणतात एक्सक्लेमेटरी मार्क, माहिती का मुलांना? उद्गारवाचक चिन्ह. अन्न तयार झाले नाही तर प्राणी व मानव, मानव म्हणजे आपण, जगू शकत नाही. हवेतले जीवजंतू मरणार नाही. त्यांचा प्रादुर्भाव वाढेल. प्रादुर्भाव म्हणजे त्यांचं प्रमाण वाढेल. रोगांचे प्रमाण वाढेल. निसर्गाची साखळी बिघडेल. पृथ्वीचा नाश होईल. अशा प्रकारे सूर्यप्रकाश आपल्यासाठी खूप महत्त्वाचा भाग आहे. Thank you. धन्यवाद.